स्वामी समर्थ. केतुदेवांचा जागृत अवस्थेतील गोचर होण्यास सुरुवात होत आहे. तुमची रास मिथुन आहे. मिथुन राशीच्या जातकांना केतुदेवांचे कोणते शुभ परिणाम प्राप्त होतील हे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी समजून घेऊयात केतुदेवांवरनं आपण काय पाहतो ना, म्हणजे काय, तर केतुदेवांची जी शुभ अशुभ फळे आहेत ती तीव्र गतीने तुम्हाला प्राप्त होणं म्हणजेच केतुदेव जागृत होणं असं होय. तर केतुदेव तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये कोणत्या स्थानात आहेत त्या स्थानाचं फळ अधिकाधिक तुम्हाला आता देऊ शकणार आहेत, कारण ते जागृत अवस्थेत आलेले आहेत. केतुदेवांची मूळ माहिती घेताना सांगू इच्छिते, केतुदेव हे छायाग्रह म्हणून ओळखले जातात. राहुदेव जसे शिर आहे तसे केतुदेव हे धड आहे. त्यामुळे आपण केतुदेवांचा विचार करताना मनापासून एखादी कृती करणं, रहस्यमय कार्य किंवा रहस्यमय ग्रंथ याचं लेखन जो कार्य करतो असा वर्ग सर्व केतुदेवांच्या कृपेने नक्कीच आपल्या जीवनामध्ये उत्तमरित्या कार्य करू शकतो. वैज्ञानिक तसेच वैमानिक कार्य क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती सुद्धा केतुदेवांच्या अंमलाखाली येते. त्याचबरोबर केतुदेव हे तुम्हाला सॉफ्टवेअरमध्ये काम करताय, तुम्ही ए आयचं काम करताय, तर तुमच्यासाठी सुद्धा नक्कीच केतुदेवांची स्थिती पत्रिकेमध्ये उत्तम असेल तर आता जागृत अवस्थेतील केतुदेव तुम्हाला विशेष चांगली फळं देऊ शकतील. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य तुमच्याकडनं करून घेऊ शकतील. अनुसंधान केंद्र यामध्ये सुद्धा जे संशोधन कार्य करतात अशा वर्गाला केतुदेवांची विशेष कृपा प्राप्त होऊ शकते आणि त्यांच्या हातून अतिशय उत्तमरित्या कामे होऊ शकतात. याबरोबरच तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील कार्य करता, टॅरो कार्ड रीडर तुम्ही असाल तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा आता केतुदेव जागृत झालेले आहेत, तुमच्याकडनं विशेष आणि चांगलं काम करून घेतील. वरना भाषा शैली किंवा भाषेचा गूढ अभ्यास सुद्धा पाहिला जातो. स्वदेशी भाषा, विविध प्रकारच्या भाषा शिकायच्या असतील तर आता तुम्ही प्रयत्न करू शकता. विदेशी भाषा तुम्हाला अवगत करून घ्यायची आहे, त्याबद्दलचं ज्ञान घ्यायचं असेल नक्कीच आता घेऊ शकता, कारण केतुदेव आता शुभ स्थितीमध्ये आहे. केतुदेव तृतीयात आले की तुम्हाला अधिक परिश्रमी बनवतात. तुमच्या परिश्रमामध्ये काहीतरी नाविन्य घेऊन येतात. म्हणजेच तुम्हाला जे कार्य तुम्ही हाती निवडलेलं आहे त्या कामामध्ये काय बदल केला पाहिजे किंवा ते कार्य कशा पद्धतीने योग्य पद्धतीने तुम्ही ते केलं पाहिजे याचं ज्ञान प्राप्त करून देतात. कारण केतुदेव हे ज्ञानाचे कारक सुद्धा मानले जातात. गूढ विद्या याचे अभ्यासक जे वर्ग जो आहे त्यांच्यासाठी सुद्धा अधिक परिश्रम या दरम्यान घडतील आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी प्राप्त होईल. तुम्ही लेखक वृंद असाल, गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये काम करताय, अभिनय क्षेत्रामध्ये काम करताय, मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो कार्ड रीडर तुम्ही असाल, तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा केतुदेव हे तृतीय स्थानातनं गोचर करतायत. अधिक परिश्रमी, सूक्ष्म विद्येचा अभ्यास करून विद्या अभ्यासक वृत्ती वाढवून तुमच्याकडनं काम करून घेतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला विशेष प्रसिद्धीचा काळ निर्माण करून देतील.
पहा, सगळ्यात महत्त्वपूर्ण कार्य तुम्ही करताय, तुमच्या माध्यमातून अनेक लोकांना तुम्ही मार्गदर्शन करत असता. केतुदेव तृतीय भावातनं गोचर करणार आहेत अग्नितत्वाच्या राशीतून, त्यामुळे काही अंशी तुमच्या स्वभावामध्ये तापटपणा हा दिसून येणार आहे केतुदेव जागृत अवस्थेत आल्यामुळे. त्यामुळे कामामध्ये पण तो तापटपणा तुम्हाला दिसून येऊ शकतो. कामाची कार्यक्षमता अधिक वाढलेली सुद्धा दिसून येईल. असे शुभ अशुभ संमिश्र फळ तुम्हाला या तृतीय भावातील केतुदेवांमुळे मिळणार आहे. या दरम्यान प्रवास अनेक घडतील. तुम्ही खगोलशास्त्र तज्ज्ञ असाल तर त्या माध्यमातून तुम्हाला वारंवार त्या शास्त्राचा अभ्यास आणि त्याचं आकलन करून त्यातलं सूक्ष्म ज्ञान तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवण्याचं चांगलं कार्य करू शकणार आहात. या दरम्यान तुमच्या पुस्तकांचं प्रकाशन केलं तर त्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला प्रसिद्धी आणि कीर्ती प्राप्त होऊ शकते. असे सुंदर फळ केतुदेव सिंह राशीतनं गोचर करून जागृत अवस्थेतनं तुम्हाला प्राप्त करून देऊ शकतात. केतुदेवांच्या प्रमुख चार दृष्टी आहेत. त्यातील प्रथम दृष्टी जी आहे पंचम दृष्टी, ती सप्तम भावावर येते. सातवं घर हे पार्टनरशिप मधील बिझनेसचं आहे, बिझनेस मीटिंगचं आहे. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तुम्ही व्यवसाय करताय, त्या व्यवसायाच्या मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला बिझनेस मोठा करायचा आहे, तर अशा सर्व मीटिंगसाठी तुम्हाला इथून पुढे पंधरा महिने विशेष ठरणार आहेत. त्या माध्यमातून नक्कीच तुम्ही चांगलं कार्य करू शकणार आहात. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं सुद्धा आहे. केतुदेवांची पंचमदृष्टी आल्यामुळे जोडीदारासोबत मतभेद, वादावाद असे प्रसंग वारंवार उभे राहणं, त्या माध्यमातून एकमेकांबद्दलचे विचारांची देवाणघेवाण करताना किंवा मते मांडताना सातत्याने वाद झाल्यामुळे एकमेकांबद्दल प्रेमभाव कमी होणं असे अशुभ परिणाम सुद्धा केतुदेव देऊ शकतात. त्यामुळे उपासनेचा आधार तुम्हाला घ्यावाच लागणार आहे आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने तुमचे अधिक अधिक चांगली फळे प्राप्त करून घेता येऊ शकतात. केतुदेवांचं सप्तम स्थानावरती जेव्हा दृष्टी येते, दृष्ट्यात्मक फळ देताना केतुदेव सप्तमाचं आणखीन एक फळ देतात, कारण सातवं घर हे मारक स्थान आहे. दुसरं आणि सातवं घर हे मारक स्थान म्हणून ओळखलं जातं. यावरून आपण शुभ आणि अशुभ दोन्ही गोष्टी पाहतो. सातव्या स्थानावरून आपण कोर्ट कचेरी सुद्धा पाहत असतो. वैवाहिक सौख्यासाठी संपूर्ण या पंधरा महिन्यांमध्ये कालावधी संमिश्र स्थिती किंवा अल्पस्थिती दर्शवतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला विशेष गरज आहे उपासना करण्याची. राशीपत्रिकेतील नवम स्थानावरती केतुदेवांची सप्तम दृष्टी येते. सातवं नववं घर जे आहे ते तुम्हाला सातत्याने अध्यात्माकडे घेऊन जातं. आध्यात्मिक प्रगती करून देण्यासाठी, धार्मिकता वाढवण्यासाठी नक्कीच प्रवृत्त करत असतं. नवम स्थानातील जी स्थिती आहे ती अत्यंत शुभ असेल तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये, तर रा केतुदेवांचं हे दृष्ट्यात्मक फळ तुम्हाला सगळ्यात पहिलं मिळेल, ते म्हणजे तुमच्यामध्ये आध्यात्मिकता वाढेल.
उपासना वाढेल. योगा, प्राणायाम, मेडिटेशन याचा सगळ्याचा आधार घेऊन तुम्ही स्वतःकडे लक्ष देऊ शकाल आणि त्या माध्यमातून नक्की स्वतःची आध्यात्मिक प्रगती करून घेऊ शकणार आहात. हेही तुम्हाला चांगलं फळ मिळू शकतं. पर्यटनाची संधी वारंवार या पंधरा महिन्यात मिळेल. धार्मिक तीर्थस्थळांना वारंवार तुम्ही भेट देऊ शकणार आहात आणि त्या माध्यमातून सुद्धा शुभ फळे मिळतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, तुमचं जर शिक्षण सुरू असेल, एम बी बी एस किंवा एम एस सुरू असेल तर तुमच्यासाठी सुद्धा एक विशेष चांगला कालावधी आहे या माध्यमातून. त्याचबरोबर तुम्ही ज्ञानदानाचं आणि न्यायदानाचं कार्य करता किंवा त्या क्षेत्रातलं शिक्षण घेताय तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कार्य तुमच्याकडनं घडून देणारी स्थिती आहे. केतुदेव जेव्हा भाग्यस्थानावरती दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणचं अधिकाधिक चांगलं फळ देत असतात, कारण ते त्रिकोण स्थान आहे. अत्यंत शुभ आणि पवित्र धर्मस्थान म्हणून ओळखलं जाणारं हे नववं घर आहे आणि यावरती केतुदेव दृष्टी देत आहेत, त्या ठिकाणचं चांगलं अधिकाधिक फळ तुम्हाला नक्कीच देऊ शकतील. केतुदेवांची नवम दृष्टी लाभस्थानावर येते. लाभस्थान आर्थिक प्रगतीचं स्थान आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जे काही कार्य करताय, लेखन कार्य करताय किंवा तुमचं कुठल्याही क्षेत्रामध्ये जे काम आहे त्या कामाचा मोबदला केतुदेव जेव्हा सिंहेतनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला कार्यक्षम बनवतात आणि त्यामुळे अधिकाधिक कार्य झाल्यामुळे मोबदला सुद्धा तुम्हाला तेवढाच मोठ्या प्रमाणात मिळू शकतो. देवांची बारावी दृष्टी कुटुंब स्थानावर येते. जसे तुम्हाला सप्तम स्थानाचं मारक स्थानाचं जे अशुभ फळ मिळालं तसंच धनस्थानामधनं आपण कुटुंब सौख्य पाहतो, या ठिकाणचं सुद्धा थोडंसं अशुभ फळ मिळू शकतं. ते म्हणजे कुटुंबापासून थोडंसं लांब विभक्त होण्याचे संकेत येऊ शकतात, कारण केतुदेव विभक्त करतात. स्वतःचा स्वार्थ किंवा स्वतःवरती विचार करणं, स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा अधिकाधिक विचार करणं या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला गुरफटून ठेवतात आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांपासून थोडंसं लांब जाता. त्यांच्या जीवनातील काही अडचणी आहेत किंवा समस्या आहेत त्या समजून घेताना थोडंसं कुठेतरी कमी पडताय की काय असं सातत्याने समोरच्याला वाटू शकतं. म्हणून आता आपण उपासनेचं माध्यम निवडूयात जेणेकरून तुम्हाला केतुदेवांची अधिकाधिक चांगली फळे मिळतील. सगळ्यात प्रथम तुम्हाला केतुदेवांची उपासना काय करायची आहे, संपूर्ण या पंधरा महिन्यांच्या कालावधीसाठी तुम्हाला केतुदेवांचं नामस्मरण करायचं आहे. रीम केतवे नमः या मंत्राचा जप करा, नवग्रह स्तोत्र वाचनात ठेवा किंवा या संपूर्ण कालावधीमध्ये रोज एकदा संध्याकाळच्या वेळेस रामरक्षेचं पठण करा. त्या माध्यमातून तुम्हाला मनस्वास्थ्य मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचे शुभ संकेत वारंवार येतील आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सातत्य प्रत्येक कार्यामध्ये ठेवता येऊ शकतं. कारण तुमची मिथुन रास आहे, तुम्हाला ज्ञान भरपूर असतं, पण प्रत्येक ज्ञान तुम्ही अर्धवट काही बाबतीमध्ये मिळवता आणि त्या माध्यमातून तुम्हाला जीवन कार्यामध्ये यशस्वी होताना अडथळे निर्माण होत असतात. हे प्रमुख तुमच्या राशीचा स्वभाव आहे, गुणधर्म आहे आणि त्याचे अशुभ परिणाम तुम्हाला मिळू नयेत. प्रत्येक गोष्टीतलं प्रावीण्य प्राप्त व्हावं आणि त्या माध्यमातून तुम्हाला उच्च पदे प्राप्त व्हावीत यश संपादन व्हावं आणि समाधान वृत्ती वाढावी या सगळ्यासाठी तुम्हाला सांगितलेली उपासना संपूर्ण पंधरा महिने करायची आहे. तर आज आपण समजून घेतलं केतुदेवांचं गोचर हे जागृत अवस्थेमध्ये सिंह राशीतनं होण्यास सुरुवात झालेली आहे. सत्तावीस सप्टेंबर पासून पुढे पंधरा महिने तुमच्यासाठी किती विशेष असणार आहेत, कोणत्या बाबतीमध्ये लाभ प्राप्त करून देणारे आहेत हे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.